लोणी स्टेशन कदमवाक वस्ती परिसरात खुलेआम सुरू असलेल्या मटका जुगाराच्या अड्ड्यावर लोणी काळभोर पोलिसांनी मंगळवारी चार तारखेला साडेपाच वाजण्याच्या सुमारास छापा टाकलाय. या छाप्यात पोलिसांनी साडेपाच हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून तीन जणांवर गुन्हा दाखल केला आहे. रोहन संतोष शुक्ला, वय अठ्ठावीस, राहणार शुक्ला निवास, प्यासा हॉटेलच्या पाठीमागे, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे. राजू विश्वनाथ बावस्कर, वय एकोणचाळीस, राहणार लोणी धक्का, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे आणि किरण सोपान तुपारे, वय एक्कावन्न, इराणी गल्ली, पाठारे वस्ती, कदमवाक वस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहेत. तर किरण तुपारे याच्यावर या अगोदरही लोणी काळभोर पोलीस ठाण्यात महाराष्ट्र जुगार कायदा कलम बारा अ प्रमाणे चार गुन्हे दाखल आहेत. या प्रकरणी पोलीस अंमलदार शिवाजी रामचंद्र दरेकर यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात सरकारच्या वतीने फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस अंमलदार शिवाजी दरेकर हे लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी कर्तव्य बजावित होते. तेव्हा कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील लोणी रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या रस्त्यालगत खुल्या मटका जुगार सुरू आहे अशी माहिती पोलिसांना मिळाली होती. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकला. तेव्हा रोहन शुक्ला, राजू बावस्कर आणि किरण तुपारे हे त्यांच्या आर्थिक फायद्यासाठी बेकायदेशीरपणे कल्याण नावाचा मटका जुगार पैशांवर खेळत असताना मिळून आले. पोलिसांनी या छाप्यामध्ये रोख रकमेसह पाच हजार सातशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला, तर तिघांवर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार योगेश कुंभार करीत आहेत. ही कामगिरी लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रुपाली जाधव, गोपनीय विभागाचे प्रमुख पोलीस हवालदार रामदास मेमाणे, पोलीस अंमलदार मंगेश नानापुरे, शिवाजी दरेकर, मल्हारी ढमढेरे, संदीप धुमाळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली आहे.